प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण ल तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग रिव्ह्यू ऐकत आहोत. तर अर्णवला मामांचा फोन आलेला असतो की तुम्ही दोघे जण लवकर खाली यात, म्हणून अर्णव ईश्वरीला म्हणतो की आपल्यांना खाली बोलवलेलं आहे. ईश्वरी म्हणते की मी ही अशी खाली येणार नाही. अर्णव तिच्याशी बोलणार तर ती ऐकून न घेता डायरेक्ट कबडच्या मागे जाऊन लपून बसते. अर्णव उठून तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, मिस इंदोर. ईश्वरी म्हणते, ओ मला जर उचलून घेऊन जाणार असेल तर याद राखा हां, मागे वा बघू, मागे वा. अर्णव म्हणतो की म माझं नीट ऐकून घ्या. आणि ईश्वरी तिथे असलेला फ्लाक्स फ्लास्क उचलते आणि म्हणते, उचलून किंवा खेचून नाही घेऊन जाऊ शकत तुम्ही जबरदस्तीने. चिडतो आणि म्हणतो, मला ना मला हौस नाही हं तुला उचलून घेऊन जायची, तुला आणि हे. आणि तेवढ्यात कडी वाजते आणि अर्णव म्हणतो, ठेव आधी खाली. पुन्हा ईश्वरी त्याला ती फ्लास्कची धमकी दाखवते. अर्णव कडी उघडायला जातो आणि कडी उघडतात ताई म्हणतात की काय रे, खाली यायला बराच वेळ लागला तुम्हाला, मग जरा काळजी वाटली म्हणून मीच आले बघायला. का काय झालं, कुठे आहेत ईश्वरी, जरा बोलायची तिच्याशी. आणि ताई तिला बघण्यासाठी जातात तेव्हा अर्णव म्हणतो, ताई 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 नको बोलू, आम्ही येऊ खाली पटकन, तू जा प्लीज. ताई म्हणते की काय झालंय चिंटू, मला खरं सांग, तू का भांडला बिंडला आहेस का तिच्याशी? अंजली म्हणते की मला ना तुझ्या टेम्परमेंटची भीतीच वाटते रे बाबा, त्याच्या भरात तिला जर जास्त बोलून बसलास तर बिचारी हर्ट होईल नवरी. म्हणतो की ताई असं काहीच झालेलं नाहीये, तू जा, आम्ही येतोच. अर्णव काय सांगणार ताईला की ती माझा ड्रेस घालून बस बसलेली आहेत, म्हणजे उभी आहेत. ताई म्हणतात की मग कुठं आहे ती, सांग ना, मी बोलते ना तिच्याशी. अर्णव थोडा चिडत चिडेल याच्यातच बोलतो, ताई खाली येणारच आहोत ना आम्ही, मग तू बोल तिच्याशी तू. अंजलीताईंनाही कळतं त्याचं बोलणं आणि अंजलीताई म्हणतात ठीक आहे या तुम्ही. अंजलीताई निघून गेल्यावर अर्णव कडी लावतो आणि इकडे ईश्वरी म्हणते की कधी येणार आहेत नमुताई. अर्णव तिच्याशी बोला बोलायला यायला लागतोच तेव्हा ती फ्लास्क त्याच्या अंगावर परत हे करते आणि अर्णव डोक्याला हात लावून बिचारा कबवर कबडवर डोकं ठेवून मात्र चोरट्या नजरेने ईश्वरीकडं बघतच असतो. प्रेक्षकांना हा सीन आहेत ना मला इतका जबरदस्त वाटला, इतका आवडलात ना की बस हसायलाच यायला लागलं. तर प्रेक्षकांनो, इकडे मात्र ईश्वरीच्या घरच्यांचा सीन दाखवलेला आहे. राकेश मात्र मध्येच पचकतो प्रेक्षकांनो की ईश्वरीचे लग्न विधिवत लावून द्यायची काय गरज आहे. आणि यावर सुप्रियाताई म्हणतात की तुम्हाला हे कसं कळलं की तिचं विधिवत लग्न लावून दिलेलं आहे.
तेव्हा राकेश म्हणतो की मला आता नम्रताजी भेटला होता बाहेर, त्यांनी मला सांगितलं सुटकेस घेऊन निघाल्या होत्या त्या सुटकेस घेऊन निघाल्या होत्या, त्याचकडून समजलं ह्या सगळ्या नंतरच्या डिटेल्स. या ताई म्हणतात की विधिवत लग्नाचा कर लग्न करण्याचा निर्णय अंजली ताईंनीच घेतला आणि एवढं सगळं होतंय म्हटल्यावर ताई होकार देण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हतात काही. राकेश म्हणतो हो सगळं मान्य आहेत काकू, पण या सगळ्यात जी काय चूक होती सांगा ना मला. आणि तो भावनिक होऊन राकेश सगळ्या घरातल्या लोकांना लोकांशी बोलतो. हं प्रेक्षकांनो, राकेश म्हणतो की सुखी स्वप्न बघ सुखी संसाराची स्वप्न बघणाऱ्या एका साध्या प्रामाणिकच्या नशिबात काय काय हे भोग, कुठल्या कर्माचे फळ मिळालीत. दर्शनाला निघालो होतो आणि हो येऊन माझ्या होणाऱ्या बायकोला पळून घेऊन जातोस, काय काय म्हणायचं काय ह्या नशिबाला. आणि राकेश खूप भावनिक होतो प्रेक्षकांनो. आणि या याच्या या अशा अवस्थेला फक्त जयुताई मात्र पघळतात. हं प्रियाताई म्हणतात राकेशजी तुम्ही शांतपणे ऐकून घेतात का? बघा हे जे काही घडलं आहेत ना त्याच्या प परीने माझ्या परीने मी एक अर्थ काढला आहे. बघा हे सगळं घडायचंच होतं. राकेशजी जे आपल्या नशिबात नसतं ते आपल्याला नाहीच मिळत, जे असतं आणि ते मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणतो अहो सुप्रियाताई त्याला बोलू देत नाही, म्हणतात अहो ईश्वरी आणि अर्णवची लग्नगाठ देवानेच बांधलेली होती, हे आपल्याला कुणालाच माहीत नव्हतं. हे तर अगदी बरोबर बोलल्यात हो की नाही प्रेक्षकांनो सुप्रियाताई. प्रियाताई म्हणतात की मी खरंच आता तुम्हाला विनंती करते, तिचं लग्न झालंय, ईश्वरी आता राजशिर्केंची सून आहेत, स्वतःला समजवा आता. राकेश मात्र खूप विचित्र याच्याने बघतो प्रेक्षकांनो आणि म्हणतो वाट बघ, काय सोडून याच्याने मिळवलं नव्हतं मी. राकेश यांना मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो की काकू तुम्हाला एवढी साधी गोष्ट लक्षात का येत नाहीये? तो ईश्वरी अजिबात सुरक्षित नाहीयेत त्या घरात. अर्णव प्रचंड धूर्त आणि कारस्थानी माणूस आहेत, त्याने हे हे काय काय घडून आणलंय हे पाहिलं ना तुम्ही. राकेश म्हणतो की काकू मला असं वाटतं की आपण लवकरात लवकर ईश्वरीजींना त्या नीच माणसाच्या हातून सोडवायला हवं, खूप काळजी वाटते हो त्यांची. ताई म्हणतात की अहो राकेशजी रीतसर लग्न झालंय को तिचं आता. राकेश म्हणतो की अजूनही वेळ गेलेली नाहीयेत काकू. हो या लग्नाला तसाही काही अर्थ नाहीये. हो या लग्नाला तसाही काही अर्थ नाहीये. मला खरंच असं वाटतं की आपण लवकरात लवकर न तोडून ईश्वरीजींना इथे आणायला हवं. मला खरंच खूप काळजी वाटते तो त्यांची. काय म्हणतात राकेशजी तुम्ही म्हणत असाल तर आपण खरंच घेऊन येऊ इशूला. मला तर वाटली होती इशू फसली काय आमची तिथे, असं जयुताई राकेशला म्हणतात. म्हणतो की आत्या मी आहेत ना, आपण सोडवू त्यांना तिथनं, तुम्ही नका टेन्शन घेऊ. प्रियाताई म्हणतात की जयूताई अहो यांनी संमती दिली आहेत लग्नाला का, असं लग्न झाल्यावर त्याचा खेळ करणं म्हणजे. लगेच जयूताई म्हणतात सुप्रिया इशूचं यांच्याशी लग्न ठरलं होतं ते राकेशजी स्वतःहून म्हणतायत ना. लग्न चालू असताना राकेश मात्र ईश्वरीच्या बाबांकडे बघत असतो आणि म्हणतो की बघा कशी बाजी पलटवतो मी, असं घेऊन येऊयात म्हणून काय हरकत आहे अगं. ताई म्हणतात की आपण आपल्या इशूला ह्या जबरदस्तीच्या लग्नातून कायमचंच बाहेर काढूयात. राकेश म्हणतो काका काका तुम्ही नका काळजी करू. वर ईश्वरीचं अपहरण बळजबरीने लग्न लावल्याची केस तो की नाही बघा. खरं तर प्रेक्षकांनो सुप्रियाताईंना हे मान्यच नसतं की राकेश जे काही करत असतो ते, आणि बाबांनाही खूप संताप होतो, पण त्यांना ते काहीच शकत नाही किंवा काहीच दाखवू शकत नाही. राकेश म्हणतो की बरं ठीक आहे चला मी निघतो, कशी फार फाईल करता येईल असं बोलतोस. तेव्हा सुप्रियाताई म्हणतात राकेशजी. सुप्रियाताई म्हणतात की हे केस वगैरे फाईल करणं हे खरंच आम्हाला नाही पटत आहे. हे राकेश बाबांकडे बघतो आणि बाबा डोळे मिचकून होकार असा दर्शवतात. हा प्रेक्षकांनो, ईश्वरीला जर हे मान्य नसेल तर ती स्वतः सांगेल, पण मुलगी संसाराला लागल्यावर आणि त्यात नवीन काही विघ्न आणावी असं आम्हाला दोघांनाही नाही वाटत. म्हणतो अहो पण मी काय म्हणतोय, तेवढ्याच सुप्रियाताई म्हणतात राकेशजी खरंच आता काहीही करू नका, हो तिचं लग्न झालंय आता, आता कोणत्याही कारणाने का होईना पण आई वडील म्हणून आम्हाला हे लग्न मान्य आहे. राकेश म्हणतो ठीक आहे तुम्हाला जर मान्य आहेत असं म्हटले तर काय करणार. तो खूप चिडलेला असतो बरं का प्रेक्षकांना, खूप संतापलेला असतो, पण तो नेमका त्याचा संताप इथे काढू शकत नाही ना, म्हणून तो तिथून शांतपणे निघून जातो. ते त्याच्या मागे जातात राकेशजी राकेशजी असं म्हणत. इकडे अंजली वरतून खाली येत असते आणि म्हणते की काय आहे हे, आपण सगळं वातावरण नॉर्मल करायचं ठरवतो, पण चिंटूचा स्वभाव माहिती आहे ना तुला, असं ती अविनाश मामांना म्हणते. एक मिनिटात तर सहनच करू शकत नाही तो कोणाला. त्यात ईश्वरी बिचारी अचानक लग्न झाल्यामुळे ऑलरेडी डिस्टर्ब आहे, याने सांभाळून घ्यायला नको का तिला. मामा म्हणतात की अगं पण तो समजून तर घेतोच आहे ना, पाहतोय की आपण त्याचं वागणं. इकडे अंजली म्हणते पण लगेच का सोबत माझ्यासोबत खाली का नाही आले ते. अंजली म्हणते भांडत तर नसतील ना ते दोघं. इकडे अंजली ना उगाच टेन्शन घेत असते हं प्रेक्षकांनो, पण म्हणते अरे देवा हे दोघं पण ना, तू रागाच्या भरात जर तिला काही बोलून गेला तर कॉम्प्लिकेट होतील गोष्टी. तेवढ्यात मामी येतात आणि म्हणतात काही कॉम्प्लिटे कॉम्प्लिकेटेड वगैरे होणार नाहीयेत. मामा म्हणतात आल्या आल्या. वल्लरी म्हणते की त्या मुलीला या घरात घुसायचंच होतं.
घुसलीये. त्यामुळे आता अर्णव कसाही वागला काहीच फरक पडत नाही. पैसा आणि श्रीमंती बघून पोरं गटवणाऱ्या ह्या मुलींना मी चांगलीच ओळखते. इकडे आकाश म्हणतो की मॉम, आपण आता तरी ईश्वरीला मनापासून ॲक्सेप्ट करायला हवं. मामी म्हणतात छे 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 छे, शक्यच नाही. इकडे अविनाश मामा म्हणतात अगं किमान नवीन नवीन म्हणून किमान चार दिवस तरी तिच्याशी चांगलं वाग वाग. आणि तेवढ्यात नमो बॅग घेऊन येते हं प्रेक्षकांनो, आणि ना झालेला सगळा प्रकार ती ऐकत असते. मग बोलतात की चांगलं बोल तिच्याबद्दल. आम्ही म्हणतात हं नवी नवरी म्हणे. श्रीमंत मुलांना स्वतःच्या जाळ्यात अडकवणारी नंबरची संधी साधू मुलगी आहे ती. मुलं असं वाटतं की त्या अजून काही बोलायच्या आत आपण बोलावं. ती म्हणते की मी आत येऊ का? ते दोघे तिघंही नम्रताकडे बघतात. आकाशला तर फार आनंद झालेला असतो प्रेक्षकांना, आणि तो म्हणतो नम्रता, आणि तो तिच्याकडे जातो. तो इथे ये ना प्लीज, आत ये ना. ते हो हो. आकाश म्हणतो की तू सकाळी सकाळी इकडे अचानक? तर म्हणते हो ते ईश्वरीला कपडे हवे होतेत ना, पण बॅग घेऊन आली आहे तिची. म्हणतो की ओके ऑफकोर्स, ये ना ये ना आतमध्ये ये ना प्लीज. ईश नम्रता बॅग घेते आणि आकाशही तिच्या हातावर हात ठेवतो आणि दोघं जण मात्र परत एकमेकांकडे बघतच राहतात प्रेक्षकांनो. दोघे जण आतमध्ये बॅग घेऊन येतात. अंजली म्हणते ये. म्हणतात अगं तू कधी आली, आम्हाला कळलंच नाही. ती म्हणते की जेव्हा मामी ईश्वरीला संधी साधू म्हणत होत्या ना तेव्हाच आली मी. प्रेक्षकांनो हे बोलल्यावर अंजलीला आणि मामांना आणि आकाशलाही थोडंसं वाईट तर वाटतंच. म्हणते मग आता काय पोलिसांमध्ये तक्रार करणार बहिणीला संधी साधू वगैरे म्हणालेत म्हणून. नम्रता म्हणते की नाही, मला फक्त एवढंच सांगायचं आहे, तुम्ही चुकीचा विचार करता आहात माझ्या बहिणीबद्दल. तुम्हाला वाटते तशी नाही येतो माझी बहीण. पैशांचीच नाही तर माणसांची कदर करायला शिकवलं आहेत आमच्या आई बाबांनी आम्हाला. वल्लरी म्हणते ए बस झाली आईबाबांची कर्तृत्व, हा काय प्रकार आहे तो. काय ग तू पण आता आमच्याकडे बॅग घेऊन आलीच का कायमची आयला? मग म्हणते की नाही, इशूला कपडे हवे होते ना म्हणून आले कपडे द्यायला. आकाश म्हणतो की मॉम प्लीज तू ईश्वरीबद्दल आणि नम्रताबद्दल मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नकोस प्लीज. ती म्हणते की आकाश तू मला सांगण्याची गरज नाही हं, काय करायचं आणि काय नाही करायचं ते. त्यात अंजली म्हणते नम्रता तू जा ना वर बॅग घेऊन त्या खोलीत जा. आकाश तेवढाच म्हणतो दे I will carry. Namrata म्हणते thanks. लरी म्हणते की अगदी यांच्यावर गेला आहेत, लायकी नसलेल्या मुलीची बॅग उचलतोय तो. मामा म्हणतात का ग लोकांना टोचून बोलल्याशिवाय तुला अन्न पचत नाही का ग? म्हणते नाही. मामा म्हणतात ना. तेवढ्यात वल्लरी मात्र तिकडनं निघून जाते. इकडे हे दोघं जण वरती अर्णवच्या रूमच्या बाहेर असतात आणि आकाश नॉक करतो की आणि म्हणतो दादा. तेवढ्यात अर्णव दार उघडून बाहेर येतो. म्हणतो दादा नम्रता आणि न नम्रता दादा, जसं काही हे दोघं एकमेकांना ओळखतच नाही. न म्हणतो नम्रता बरं झालीस तू आली. इंदोरला अजून किती वेळ समजावं लागणार आहेत really don't know. Lata म्हणते की सर अजून थोडी लवकर आली असते पण घराबाहेरच राकेशजी भेटलेत म्हणून त्यात थोडासा वेळ गेला. हो म्हणतो राकेश आता त्याला सर्व माहीतच असतं प्रेक्षकांनो, पण मग तो विषय तिथेच ड्रॉप करतो आणि वेगळा विषय काढतो. म्हणतो की एनिवे you carry on. म्हणतो कम नम्रता. अर्णव म्हणतो तू कुठे चाललास? म्हणतो की ते तिला आत ड्रॉप करून येतो. म्हणतो जाईल ती एकटी. Yeah you're right you're right बरोबर जाईल ती. आकाश मनातल्या मनात म्हणतो तुझं झालं ना? अर्णव म्हणतो आ. आकाश म्हणतो आ काही नाही. आकाश म्हणतो की जा नम्रता. तो तू चल तू चल. बघा प्रेक्षकांना हा सीन इतका मजेदार होता आणि इतका भारी होता ना की मला ना हसायलाच आलं आणि तुम्हालाही हा सीन बघून खूप हसायला येणार आहे तर प्रेक्षकांनो. बघा आता नम्रता आतमध्ये येते आणि आवाज येते इशू इशू. मात्र ईश्वरी आपल्याच विचारांमध्ये गुंग असते आणि नंतर तिला आवाज येतो की नमू दिदी आलेली आहेत, नमू ताई. ती म्हणते ताई. तिला बघून मात्र ईश्वरी ताईच्या गळ्यातच पडते हा प्रेक्षकांनो आणि तिला खूप गहिवरून येते, खूप रडते. आणि नमू म्हणते अगं इशू, म्हणते अगं हे काय घातलंय, छान दिसतेस हा. ईश्वरी म्हणते ताई. परत तिच्या गळ्यात पडून रडते आणि म्हणते ताई. ताई म्हणते इशू. असंच यांचं दोघींचं चालू असतं बरं का प्रेक्षकांनो. आता म्हणते अगं इशू काय झालंय, शांत हो बघू आधी. म्हणते बस इथे. ईश्वरी म्हणते ताई अगं मला नाही राहायचंय ग इथे. म्हणते हे बघ इशू, तुझंच वाक्य तुला सांगते आहे ना, तू फक्त पॉझिटिव्ह राहा. ती म्हणते ताई आई बाबा खूप टेन्शनमध्ये आहेत का ग? म्हणते नाही, आई बाबांनी ॲक्सेप्ट केलं आहे, आत्याची थोडी चिडचिड चालू आहे, ती होईल शांत. आत्ता इथे येताना काही तो राकेशचा विषय सांगत नाही. आणि इशू म्हणते काय इथे येताना काय, लगेच टॉपिक चेंज करते आणि म्हणते काय नाही नाही काही विशेष नाही, पटकीने कपडे बदलून घे बरं, तर परत कोणीतरी येईल, जा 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 लवकर जा. म्हणते ताई मी जाते पण. नमू म्हणते पण काय? म्हणते की ताई मला नाही वाटत की मी इथे राहू शकेल. इकडे अर्णव मामांना एका बाहेर घेऊन येतो आणि सांगतो की नम्रताने आता जे सांगितलं होतं तेच प्रेक्षकांनो. अर्णव म्हणतो की मामा राजेश स्ट्रेस झाला आहे. मामा म्हणतात की कुठे? मग अर्णव म्हणतो मी सिंदूरच्या घरी घरी गेला होतात. मामा म्हणतात काय? मामा म्हणतात की त्याला तिथून उचलू ना आपण. म्हणतात की तू रिलॅक्स राहा, मी बघतो काय करायचं ते, तू घरच्यांना कळू देऊ नकोस हां. हो म्हणतो. आणि मामा म्हणतात की मी फोन करून आलोच. इकडे अंजलीने मात्र लग्नानंतरचे जे अंगठी शोधण्याचे विधी असतात ना प्रेक्षकांना, जे खेळ असतात ना, ते त्याची तयारी केली असते. आणि आकाश म्हणतो, वाव दीदी, it's so look nice. Akash म्हणतो, पण हे काय आहे सगळं? न अंजली म्हणते, तुला मी हे नंतर सगळं सांगते, पण आता न्यू मॅरिड कपलला बोलवून आण जा. आकाश म्हणतो, जातो. आकाश म्हणतो, बघा आले न्यूली मॅरिड कपल. अंजली म्हणते, या. हे दोघं जण खाली उतरत असताना मात्र ईश्वरी पडते आणि अर्णव तिला सावरतो. हे बघून मात्र नमूला आणि अंजलीला पण हसायला येतं. आणि अर्णव म्हणतो की पडले असतेस म्हणून पकडलं. परत ते जिने उतरत असताना परत ईश्वरी पडते आणि ईश्वरी स्वतःहून अन-, अर्णवच्या हाताला धरते आणि हे मात्र नमू बघते आणि तिला हसायला लाग हसायला येतं. आणि अर्णव परत तोच डायलॉग बोलतो, पडली असतीस आणि म्हणून. दोघे जण खाली येतात. अंजली म्हणते, ईश्वरी खरंच खूप सुंदर दिसतेस तू. अंजली म्हणते की आजी आली की आपण लगेच खेळायला सुरुवात करूयात. आकाश खूप एक्सायटेड असतो बरं का प्रेक्षकांनो आणि म्हणतो, दी आता तरी सांग ना नम नेमकी गेम काय आहेत. ती म्हणते, अरे सांगते, आजीला येऊ तर दे. तेच मामा म्हणतात, आली आली आई आली ये. म्हणते, बरं झालं आजी आली, अरे मामी पण आली, ये ये. मी आली म्हणजे काहीतरी होणार. ती म्हणती की आधी लग्नाआधीचे खेळ झालेत, आता लग्नानंतरचे खेळ व्हायचेत वाटतं. मस्त. हा हसून म्हणतात, वल्लरी शक्य असेल तर आज गप्प राहशील. अंजली म्हणते, या ना दोघं बसून घ्या, ये चिंटू बस ग इशू. अंजली दोघं जण पाटावर बसतात आणि अंजली म्हणते की मी तुम्हाला आता सांगते, मी ही अंगठी आहेत ना ही पाण्यात टाकेल आणि पाच वेळा पाण्यात टाकेल आणि ज्याची मेजॉरिटी जास्त असेल तो जिंकेल. तसं प्रेक्षकांनो हे खेळ खेळायला ना फार मज्जा येते हं, फार मज्जा. इकडे अंजली म्हणते, ईश्वरी जर चिंटूने तुझं कायम ऐकावं असं तुला वाटत असेल ना तर हा खेळ जिंकशील. अंजली मग पाण्यात हात फिरवते आणि म्हणते, चला आता गेमला सुरुवात करूया. आणि अंजलीने ती पाण्यात अंगठी टाकून दिलेली असते. हे दोघं मात्र एकमेकांकडेच बघत असतात आणि आकाश म्हणतो, कमॉन दादा, yes come on, you can do it. Anjali म्हणते, अरे शोधा. हे एकमेकांकडे बघता, अंजलीकडे आकाशकडे बघते, यांच्याकडे बघते आणि तेवढ्यात मामा म्हणतात, अरे तुम्हाला पाण्यात हात टाकण्यासाठी आम्ही काही मुहूर्त वगैरे काढलेला नाही आहेत बरं का. हा खेळ न खेळता एकमेकांच्या मनासारखं वागायचं ठरवलं आहे तुम्ही दोघांनी. त्यात मामी बोललीस, ती म्हणती घरातल्या बाकीच्या लोकांच्या मनासारखं वागले ना तर बरं झालं. मग म्हणतात की आज गप्प राहायचं ठरलंय ना आपलं. मामी चिडते हं. नमू म्हणते, अगं इशू बघत काय बसलीये, काढ की पटकीने अंगठी बाहेर, चल चल चल. म्हणतो कमॉन दादा, कमॉन, येस येस इशू. ह्या दोघांनीही हात पाण्यात टाकलेले आहेत बरं का प्रेक्षकांनो.
पण या दोघांची नजर मात्र एकमेकांकडंच आहेत. हं. इकडे आकाश चिअरअप करत असतो, म्हणतो कमॉन दादा, येस दादा दादा. इकडे नमू म्हणते अगं इशू चल ना. ते अर्णव ते खेळ खेळताच त्याला मागच्या आठवणी आठवतात, त्या व्हिज्युअलाइज केलेल्या आहेत की ते दोघे जण एका ठिकाणी अडकतात आणि ते डान्स करतात पावसात वगैरे. या सगळ्या गोष्टी अर्णवला आठवतात. ते ओंजळीत ओंजळ करून पाणी गेलं आणि ईश्वरी त्याच्या अंगावर ते पाणी फेकणं, या सगळ्या गोष्टी अर्णवला आठवतात आणि त्या व्हिज्युअलाइज करूनही दाखवलेल्या आहेत. तेही आठवते की ईश्वरी म्हणते की यांच्याशी पळून काय, ठरवून सुद्धा लग्न नामुमकिन. इकडे काय दोघांना अंगठी सापडत नाही प्रेक्षकांनो, पण सापडेल, कारण आता इथे या मालिकेचा एपिसोड संपलेला आहे. तुम्हाला आजची मालिका कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण तुम्हाला अजून खेळ खेळायचे आहेत ना या दोघांचे लग्नानंतरचे. आणि आजचा खूप मजेदार एपिसोड होतात बरं का प्रेक्षकांनो. थांबा, कुठेही जाऊ नका, अजून प्रोमो थोडा मजेदारच आहे, तोही बघूनच जा. अर्णव ईश्वरीला पडताना वाचवतो आणि तो त्याच्या म त्याच्या अंगावर तिला उचलतो आणि ती म्हणते सोडा म्हटलं ना पटकिनीने. अर्णव लगेच तिला सोडून देतो आणि ती म्हणते आई ग, आणि ती खाली पडते प्रेक्षकांनो. अर्णव म्हणतो की रूम क शेअर करायची सवय नाही येत मला, पण येईल करून आणि तू सुद्धा करून घे. ईश्वरी म्हणते नाही केली तर? अर्णव म्हणतो रिकाम्या जागा आहे, भराव्या तर लागतीलच. तो कपाटाचा कप्पा असो किंवा मन, जागा भर आणि स्पेस शेअर कर. हेच या मालिकेचा प्रोमोही संपतो. बघा प्रोमोच इतका मजेदार आहे तर उद्याची सिरियलही तेवढीच मजेदार असणार आहेत बरं का प्रेक्षकांनो. तर उद्यासुद्धा बघायला विसरू नका तू ही रे माझा मितवा आपल्या या यूट्यूब चॅनलवर. हं प्रेक्षकांनो, आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र करा, तेव्हाच तुम्हाला कळेल ना की सिरियलचा मालिकेचा एपिसोड आला आहे. तोपर्यंत बाय बाय प्रेक्षकांनो.